भांडूपमध्ये बसून सोम्या गोम्यानी महाविकास आघाडी आणि इंडी बैठकीच्या जागा वाटपाबद्दल बोलू नये. तुझी लायकी किती आहे हे तुझ्या मालकांना काँग्रेस पक्षश्रेष्ठींनी खडसवलंय, ह्याची बातमी आमच्याकडे आहे. उद्धवजींना म्हणे स्ट्रिक्ट आदेश दहा जनपदच्या मातोश्रीवरून आले की संजय राजाराम राऊत तो थोबाड बंद करा, आणि म्हणून तंबी मिळाल्यानंतर एरंडेलसारखा चेहरा झालेला आहे. म्हणून जागा वाटपाच्या चर्चेच्या मोठ्या मोठ्या बाता करण्या अगोदर तुझ्या मालकाची थोडी काय इज्जत ठेवायची असेल तर सकाळचं थोबाड बंद कर आणि एकदाचाच घरी बस.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.